लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयातर्फे नोंदीत बांधकाम कामगारांना मोफत सुरक्षा व अत्यावश्यक संच पेटी व गृहोपयोगी संच भांडी वाटप शिबिर संपन्न. लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयामार्फत रविवारी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महादेव मंदिर येथे लिंगनूर गावामधील नोंदीत बांधकाम कामगारांना मोफत सुरक्षा संच पेटी भांडी याचे मोफत वाटप करण्यात आलं. तर यावेळी या बांधकाम कामगारांकडून कोणतीही फी आकारण्यात आली नाही. यावेळी बोलताना दिलीप बनसोडे म्हणाले, आपल्या लिंगनूर गावामध्ये बांधकाम कामगारांच्या दलालांचा सुळसुळाट झाला आहे. लोकांची फसवणूक करून हजारो रुपये लुटत आहेत, तर मनमानी रक्कम वसूल करीत आहेत. यामध्ये नूतन अर्जासाठी दोन हजार रुपये, तर भांडी संच पोच करण्यासाठी दीड हजार रुपये, तर मुलांच्या शिष्यवृत्तीमध्ये टक्केवारी. त्यामुळे बांधकाम कामगारांचा जो रोजचा पगार येतो तो सर्व एजंटांना दिला जातो. त्या एजंट लोकांमुळे घरामध्ये खायचे वांदे झाले आहेत. तर या सर्व गोष्टींचा विचार करून आपले लोकप्रिय सरपंच यांनी गरीब गरजू बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर लिंगनूर गावामधील सर्व ग्रामस्थांना विनंती, अशा फसव्या दलालांच्या भूलथापांना बळी न पडता आपण ग्रामपंचायतीशी संपर्क करावा व मोफत सर्व योजनांचा लाभ घ्यावा. तर येथून पुढे सर्व योजनेचा लाभ आपल्या ग्रामपंचायत मार्फत मोफत होणार आहे. तरी कोणत्याही एजंटला एक रुपयाही द्यायचा नाही, असे बोलताना ते पुढे म्हणाले, आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यामार्फत व सरपंच पिंटू पाटील व उपसरपंच चंद्रकांत नाईक व सर्व सदस्य यांच्या प्रयत्नाने नोंदीत बांधकाम कामगारांना मोफत सुरक्षा व अत्यावश्यक संच पेटी व गृहोपयोगी संच भांडी मिळवून दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केलं. यावेळी उपस्थित मान्यवर सर्व सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन मारुती बागे, तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे, राजू मगदुम, सामाजिक कार्यकर्ते सुरेश कुडचे, माणिक बनसोडे व मोठ्या संख्येने लिंगनूर ग्रामस्थ उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.